मुलं आमची शाळेला जा ये करतायत आणि तिथं जे बार तुटलेले असतील ते पण वेल्डिंग करून घेतलं. आजच्या आधी घ्या. आता पाणी बऱ्यापैकी कमी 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 अशा पद्धतीनं तुम्ही आज केलं तर बरं पडेल. पण करून मला संध्याकाळी त्यांचे नंबर घ्या. मी आज रात्री मुक्कामाला बीडला आहे, तर मला फोटोही पाठवा नाही केले.
फोटो पाठवा.
आणि पलीकडे त्या बाजूला गेलं की तिथून तसं जातं. मग असं केलं तर हा ब्रिज आहे तुमचा तो करायचा आणि इथं अशा मोठे आपले टक हे असतात ना नवीन मोठे हे निघाले बॉक्स, ते बॉक्स टाकायचे काही बरेचसे डबल टाकायचे खालीवर आणि इथून एवढ्या लोकांच्या करता एक गाव इथं राहते, म्हणजे हा प्रश्न सुटेल. याला जास्त खर्च येणार नाही, फक्त ती तिकडून त्याला जोडण्याच्या करता तसं करायचं. ते नक्की ठेवा, लक्षात ठेवा.